मला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाने काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता लोकांच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. कर्जमाफीवरून कृषी मंत्री कोकाटे बरळले, म्हणाले शेतकरी पीक कर्ज घेऊन मुलांचे लग्न साखरपुडा करतात, मग त्यांना कर्जमाफी कशासाठी द्यायची? स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कृषी मंत्र्यांचे फोटो जाळून केला निषेध. सरकार नका घेऊ टेन्शन, शेतकऱ्यांना चालू करा पेन्शन, शेतकरी कामगार पक्षाचे भाई घोले पाटलांची केली मागणी. अवकाळी झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सरसकट भरपाई द्या, आमदार क्षीरसागर यांची सरकारकडे मागणी. मागील 2 दिवसापासून संपूर्ण जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं आणि फळबागांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि होत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने आलेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, अशी मागणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी शासनाकडे केली. शेतकऱ्यांचं पीक कर्जाची सक्तीची वसुली थांबवा, अन्यथा रुमणे हातात घेऊ, जिल्हाप्रमुख उल्हास गिरम यांनी केली सरकारकडे मागणी. कृषी मंत्री कोकाटे यांचं शेतकऱ्यांबाबत पुन्हा वादग्रस्त व्यक्त, विरोधकांची कृषी मंत्र्यावर आता टीका, तर शेतकऱ्यांची आम्ही सरकारतर्फे क्षमा मागू. पीएम किसानसाठी नोंदणी पुन्हा एकदा सुवर्ण संधी. पंतप्रधान किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेमध्ये सहभागी करून घेण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यांना 2000 रुपये दिले जाणार आहेत. त्यासाठी अर्ज प्रक्रिया 15 एप्रिलपासून सुरू होणार आहे. कर्जमाफीवरून महायुतीची कोंडी, तर काँग्रेस शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. जलजीवनची कामे अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करा, कृषीमंत्री कोकाटे सिन्नरला पाणी पुरवठा योजना आढाव्याची बैठक घेतली. पीएम किसान अंतर्गत 20,351 शेतकऱ्यांची नोंदणी बाकी. किनवट तालुक्यातील ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये 31,000 शेतकऱ्यांची नोंदणी. खानदेशामध्ये पीक विम्याची भरपाई नगण्या 3 जिल्ह्यातील केवळ 37 कोटी रुपये मिळणार. खरीप 2024 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी खानदेशात आणि कोकणातील शेतकऱ्यांना अत्यल्प विमा भरपाई जाहीर झालेली असून जळगाव, धुळे, नंदुरबार आणि कोकणातील केवळ काही जिल्ह्यांनाच मदत मिळणार. अवकाळी पावसामुळे 100 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. सातारा जिल्ह्यातील 2 दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे सुमारे 100 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने द्राक्षबाग, कांदा आणि फळभाज्यांचा मोठा फटका बसला. अवकाळी पंचनाम्यातून कोणीही सुटणार नाही, महसूल मंत्री बावनकुळे यांची शेतकऱ्यांसाठी माहिती. राज्यातील अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे, तर यातील काही शेतकरी सुटू नये अशा सूचना दिलेल्या आहेत. संरक्षण सुरू झालेलं आहे, तर राज्यातील सर्व नुकसानग्रस्त सर्वेक्षण करण्याबाबत काळजी घेत आहोत, तर असेही मंत्री बावनकुळे म्हणाले. शेतकरी कर्जमाफीवरून कृषी मंत्र्यांच्या घरातून नाही तर जनतेच्या पैशातून होते, काँग्रेसचा सरकारवर हल्लाबोल. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ भरपाई द्या, आमदार दाते पंचनामे करण्याचा अधिकाऱ्यांना आदेश.
कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांना सुनावलं, मग साखरपुडे करा, लग्न करा, कोकाटे यांचं मोठं विधान. पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरच मिळणार, माणिकराव कोकाटे. नुकसान भरपाईसाठी लवकरच निर्णय घेणार, कृषी मंत्री कोकाटे. अवकाळीचा 24 जिल्ह्यांना बसला फटका. 2 दिवस झालेला वळवाचा आणि गारपिटांचा फटका नाशिक राज्यातील अनेक भागामध्ये बसलेला आहे. साधारण राज्यभरातील 24 जिल्ह्यातील 110 तालुक्यामध्ये 25 ते 30 हजार एकरवरील पिके जमीनदोस्त झालेली आहेत. तर नुकसानग्रस्त भागांचे पंचनाम्याचे आदेश कृषी विभागाला देण्यात आलेले आहेत. तर विभागाकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतरच लवकरच आपत्ती व्यवस्थापन विभागासोबत बैठक घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. कर्जमाफी करत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मनसेचं आंदोलन, जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन. कर्जमाफी करत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी आग्रही मागणी करत मनसेच्या वतीने शुक्रवारी 4 एप्रिल रोजी गोल क्लब इथे महायुती सरकारच्या निषेध करत मनसेचा गाजर आंदोलन करण्यात आलेलं. यानंतर जिल्हा पिकांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले. निफाडमधील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. राज्याच्या विधिमंडळामध्ये लोकसभेमध्ये कांदा निर्यात शुल्क कमी करण्याबाबत मोठ्या प्रमाणावर चर्चा झाल्याने केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला. सोयाबीनसह अन्य पिकावरील वायदे बाजारातील बंदी उठवा, खासदार रवींद्र चव्हाण यांची लोकसभेमध्ये मागणी. अवकाळी पावसाचा पिकांना फटका. नाशिक, बुलढाणा, अहिल्यानगरमध्ये मोठं नुकसान. अनुदानाला सरकारी नियमाची आडकाठी, तर विहीर घेऊ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळणे झाले कठीण. दुष्काळी भागात सरसकट लाभ देण्याची शेतकऱ्यांना केली मागणी. लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट, मोफत सिलेंडर मिळणार. सरकारने अनेक कल्याणकारी योजनांच्या सुरुवात केलेली आहे. यामध्ये सर्वात जास्त चर्चा होते ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या. मात्र या योजनेव्यतिरिक्त आणखीन एक योजना महिलांमध्ये चर्चेचा विषय ठरते. कर्जमाफीचं आश्वासन न पाळून सरकारने केला शेतकऱ्यांचा विश्वासघात. कर्जमाफी नको, राईट ऑफ करा, प्रकाश पहारे यांची सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांना कर्जमाफी तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या, देगलूर इथं भाजप प्रणित महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी. अवकाळीचं नुकसान पंचनामे करून भरपाई द्या, होळकर यांची सरकारकडे मागणी. संकटाबरोबर शेतकऱ्यांसमोर आता आसमानी संकट उभे राहिलेले आहे. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस, गारपीट, वादळ झाल्याने शेतीमालाचं प्रचंड नुकसान झाले. शेतकऱ्यांची कर्ज भरण्यासाठी आता लगबग सुरू. नाशिक येथील उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कर्जमाफी मिळणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर कर्ज भरण्यासाठी थकबाकीदार शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या विविध शाखांमध्ये गर्दी केल्याचं चित्र आहे. तर शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळत असल्याने अधिकाऱ्यांनाही समाधान व्यक्त केलं.
शेतकऱ्यांकडील कापूस संपल्यानंतर दर तेजीत आले. वर्धा येथील हंगामाच्या सुरुवातीलाच तुलनेत सध्या बाजारामध्ये येणाऱ्या कापसाला ओलाव्याचा झालेली घट, त्याचबरोबर सरकीच्या दरातील तेजीच्या परिणामी देशभरामध्ये कापसाच्या दरात तेजी नोंदवण्यात आलेली आहे. सध्या कापसाच्या व्यवहार 7,000 रुपयावरून आता 8,000 रुपये क्विंटल प्रमाणे कापसाला बाजारभाव मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा, पण सरकारकडून मात्र दुर्लक्ष. शेतकरी कर्जमाफीची मागणी करत, परंतु सत्ताधारी महायुती सरकार कर्जमाफीबद्दल ब्र देखील काढत नाही. तर राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशी अपेक्षा आहे, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकरी कर्जमाफीबद्दल सकारात्मक दिसत नाही. मग शेतकऱ्यांना अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी मिळणार का? विधिमंडळामध्ये कर्जमाफीवर चर्चा झाली, याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवकाळी पावसाचा कहर, 50 गावामध्ये शेती आणि फळबागांचं नुकसान. कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन उभे करणार. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा आणि नुकसान भरपाईसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मोठं आंदोलन उभारण्याची घोषणा केली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मनसेचं जिल्हाभरात आंदोलन, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना लागू करा. 4000 हेक्टरवरील कांदा भुईसपाट, तर वळवाचा 24 जिल्ह्यांना मोठा फटका. अतिवृष्टीग्रस्त सरसकट भरपाई द्या, आमदार डॉक्टर आहेर यांची विमा कंपनी अधिकाऱ्यांना सूचना. ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे ओरिएंटल पीक विमा उशिरा 1 ते 2 महिन्यामध्ये केले. तालुक्यातील 64,125 पीक विमाधारक शेतकऱ्यांपैकी केवळ 20,288 शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळणार असून तब्बल 43,837 शेतकरी वंचित राहणार आहेत. चुकीच्या पंचनाम्यामुळे हे घडलेलं असून महसूल, कृषी आणि ग्रामविकास विभागाच्या पंचनाम्यानुसारच मदत द्यावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना कंपनीकडे केली आहे. अवकाळीचा तडाखा तर पिकांचं प्रचंड नुकसान, शेतकरी आर्थिक संकटात, पंचनामे करून भरपाईची केली मागणी. राज्य शासनाकडून पीक विमा हप्त्याचे 2359 कोटी रुपये इतकी रक्कम केंद्र शासनाच्या भारतीय कृषी विमा कंपनीकडे जमा केली असून केंद्र शासनाच्या अधीनस्थ असलेला पीक विमा कंपनीकडून ही रक्कम आजपासून 2 दिवसामध्ये संबंधित जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. गहू हरभरा काढणीला आला आणि अवकाळीने दणका दिला. नाशिक, बुलढाणा सर्वाधिक नुकसान. अवकाळी पावसाचा 5,000 शेतकऱ्यांना फटका, तर 2 दिवसात सुमारे 3,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, डॉक्टर थोरात. सावरगावतळसह नुकसानग्रस्त भागांची केली यावेळेस पाहणी. 6 लाख शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये, शासनाकडून बळीराजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार.
महायुतीच्या जाहीरनाम्याची 14 एप्रिलपासून होळी होणार. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिले आहे. मात्र अर्थमंत्री अजित पवार यांना शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचं सांगितलेलं आहे. तर जाहीरनाम्यातील इतर आश्वासनाच्या पूर्तेबाबत अशीच अवस्था आहे का? महायुती सरकारने व जनतेची फसवणूक केल्याचा निषेधामध्ये येत्या 14 एप्रिलला महायुतीच्या जाहीरनाम्याची तसेच बँकांना दिलेल्या वसुलीची नोटीसची होळी करणार असल्याची माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष तथा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अनिल गणवट यांनी यावेळेस दिली. चालू पीक कर्जाची 90% तर थकीत पीक कर्जाची 2% वसुली. शेतकऱ्यांना होती कर्जमाफीची प्रतीक्षा, थकीत पीक कर्ज मात्र डोक्यावरच.